तू कर तुझं काम.
चल, हे असं ठेवून करू का?
कलश पूजन.
कलशाची पूजा, फुलं व्हायची, गणेश पूजन, दिव्याला पण कुंकू लावूया. पंचामृत स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. व्यवस्थित ठेव. गंधं समर्पयामि. गणेशाची पूजा संपन्न. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य.
वस्त्र आणि
नैवेद्यं समर्पयामि. नमस्करोमि.
महादेव आणि सखी पार्वतीची पूजा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हात लाव. वस्त्र. कपडे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हे बाजूचे असं. ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.
उलट.
मिरची आहेत.
मिरची आहेत का?
हम्म.
त्याचा नैवेद्य. आपल्याला विड्याच्या पानांवर पाणी सोडायचं. नैवेद्य समर्पयामि. दोन विड्यांवर तू सोड. आधी आधी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणा चौथी घ्यावा. माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? कशा पायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे.
सहकुटुंबी भोजन करावं.
अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंती न लाभिजे, मन कामना निर्विघ्न कार्यसिद्धी कीजे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरही सुफळ संपूर्ण. आता हरतालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतात बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे Hartalika हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यात पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस, ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी याची अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. गणपतीची आरती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
Hartalika आरती.
सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. रिजसिद्धी मातेच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने केली बहु उपोषणे शंभुव्रता कारणे. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करिसी लोकासाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. काय वर्णु तव गुण अल्पमती नारायण माते दाखवी.
हरे भवन भवानी सीते इंदारमाला कपाल काया कपालमाया शिवे दिगंबराय.
आमची हरतालिकेची पूजा झाली.
संध्याकाळसाठी.